सध्या गोव्यामध्ये राजकीय अस्थिरता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची घडामोड सध्या घडली आहे. गोव्यातल्या दोन मंत्र्यांना हटवण्यात आलेलं आहे. मंत्रिमंडळात दोन नवीन चेहऱ्यांना आता संधी मिळणार आहे. फ्रान्सिस डिसोझा आणि पांडुरंग मडकईकर यांना हटवण्यात आलेलं आहे. महत्त्वाचे बदल हे गोव्यामधल्या राजकारणात. तर मिलिंद नाईक आणि निलेश काब्राल यांची त्यांच्या जागी आता वर्णी लागते. गोवा मंत्रिमंडळामध्ये हे महत्त्वाचे बदल सध्या करण्यात आलेले आहेत. सध्या गोव्यामधली राजकीय अस्थिरता सुरू आहे आणि त्यामध्ये आता दोन मंत्र्यांना हटवलं गेलेलं आहे. मंत्रिमंडळात आता दोन नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आलेली आहे. पांडुरंग मडकईकर यांनाही हटवण्यात आलंय तर फ्रान्सिस डिसोझा यांनाही हटवण्यात आलेलं आहे. या दोन मंत्र्यांना हटवून नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली आहे. मिलिंद नाईक आणि निलेश काब्राल अशी त्यांची नावं आहेत. गोव्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये हे बदल करण्यात आलेले आहेत. गोव्याचे मुख्यमंत्री पर्रीकर सध्या उपचार घेत असताना इकडे गोव्यामधले हे सगळे बदल पुढे येतात. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी गोव्यातले अनिल पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. अनिल, हे जे बदल झालेले आहेत, फेरबदल झाले आहेत, काय नेमकं कारण आहे आणि काय या बदलांचे परिणाम असतील?
गेली काही दिवस नेतृत्व बदलाच्या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा पुढे येत होतात. मात्र नेतृत्व बदल न करता जी काही कोर कमिटी होती यांच्याशी चर्चा केल्यानंतर हा नवा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन मंत्री आज पांडुरंग मडकईकर आणि फ्रान्सिस डिसोजा हे वेगळ्या वेगळ्या कारणानं उपचार घेत आहेत. फ्रान्सिस डिसोजा हे अमेरिकेमध्ये उपचार घेत आहेत आणि पांडुरंग मडकईकर हे लीलावतीमध्ये उपचार घेतात. गेले अनेक दिवस त्यांचं जे कामकाज आहे, एकूण कामकाज हे थोडंसं थंडावलेलं होतं. त्यामुळे यांच्या जागी नव्या मंत्र्यांची वर्णी लागावी व नव्या आमदारांना संधी दिली जावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात होत होती आणि त्याचाच हा परिपाक आहे. दोन नव्या आमदारांना आता मंत्रीपद मिळणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद अनिल दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल. अनिल पाटील आमचे गोव्यातले प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर गोव्यामधल्या राजकारणामध्ये झालेले हे बदल, मंत्रिमंडळामध्ये आता दोन नवीन चेहऱ्यांना संधी मिळते आहे.